हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला ताईनो, आज आहे शनिवार आणि शनिवारचा बाजार झालेला आहे. नाही म्हटलं तर साडेपाच पावणे सहाचं रुटीन आहे ते. बाजारात आज लेटच गेलेलो का तर खूप जास्त ऊन होतं. पाच वाजले तरी ऊन काय जायचं नाव घेना, म्हणून बाजारातच आम्ही लेट गेलो. चटका उन्हाचा तेवढा जोरात असा लागतच होता. तर बाजारात जायच्या आधीच ना मी फ्रीजमधले सगळे कप्पे घासून धुवून स्वच्छ ठेवून गेलेली आणि फ्रीज तेवढा पुसला नव्हता. म्हटलं बाजारातून आल्यानंतर पुसायला येईल. तर इथे तुम्हाला मी दाखवते, फ्रीज पुसताना नेहमी मऊसूद आणि व्हाईटच कापड घ्यायचं, म्हणजे त्याचा शेड त्या पांढऱ्या सगळ्या ह्याला लागत नाही. आणि पान मऊ कापड असेल की स्क्रॅच पण पडत नाहीत, मग छान असं. आणि मऊसूद कापडाने फ्रीज लगेच पुसून होतं. आपण सुळसुळीत वगैरे कापड घेतलं ना तर ती त्याचंच काय तर लागतं कसपट वगैरे आणि ते तसंच दिसतं बघा. तर फ्रीज असा स्वच्छ करून घेतलेला आहे. गडबड होईल म्हणूनच जातानाच ना आधी मी काचेचे सगळे ते कप्पे काढून घासून गेलते, म्हणून एक बरं झालं. आणि बरेच दिवस झालं फ्रीज क्लीन करायचाच होता. आता कसं उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामुळे ना आमरस, फ्रीजमध्ये फळं, सगळंच फ्रीजमध्ये सारखा हात, काही नसेल ना त्या फ्रीजमध्ये तरी येता जाता सगळी ते फ्रीज उघडून बघतेत. आमच्यात तर ती सवयच आहे बघा, ते पोरींना पण आणि काय त्यांना पण आल्यावर माझी पण कधी कधी ती सवय आहे ताईनो. चौघांची म्हणाल तर आहे की आलं इकडून तिकडून की तो फ्रीज उघडायचा आणि बघायचं, फ्रीज उघडायचं आणि बघायचं असं. तर फ्रीज पुसून घेतला आणि ज्या काही काचा आहेत ना त्या पहिल्या लावून घेतल्या. तर आधी ती अनुष्का घरात होत्या आणि मी काचा म्हणजे ते हे कप्पे सगळे काचेचे आहेत ना तर धुवून गेलेली आणि किचन कट्ट्यावरती ठेवलेले निथळत. तर मला एकदम धाकधूक लागलेली, असं काय ठेवलं काढून तर पोरं कधी पाणी प्यायला जातात कधी काय करायला जातात. तर बघा इकडे माझ्याच आहे ना अशा वस्तू खरंच फ्रीजचे कप्पे जे आहेत ना ते एकदम व्यवस्थित काढावे आणि लावावे लागतात. एकदा का मोडलं ना तर ती वस्तू परत येत नाही. मला चांगला अनुभव आहे, मागच्या फ्रीजचं माझ्याकडून तसंच झालेलं. फ्रीज तीन ते चार वर्षातच सगळे दरवाजाचे एक टू झेड माझ्याकडून कप्पे तुटलेले ताईनो आणि काहीच उपयोग होत नव्हता पहिल्या फ्रीजचा दरवाजा, म्हणजे दरवाजाला इतके कप्पे होते तर. पण आता मी खरं म्हणजे एकदम हे न करते व्यवस्थित असं गडबड करत नाही. तर फ्रीज पुसला तर वरचेवर वरचेवर आपण फ्रीज पुसत राहिलं ना तर खराब पण काही होत नाही आणि फ्रीज स्वच्छ दिसतो. आणि सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे फ्रीज पुसण्यापेक्षा तुम्ही ना त्याचा रबरवर एक दोन तीन दिवसांनी रबर क्लीन केला ना तर फ्रीजमध्ये कोणताच वास कॉक्रोच वगैरे होत नाहीत आणि ना छान राहतो फ्रीज. तर आता फ्रीज पुसला, कप्पे वगैरे ठेवून दिले. आणि इकडे बघा कलिंगड खाऊन बघितलं तर कलिंगड ह्यावेळेस शंका होती की चांगलं निघतंय का नाही, पण कापून आणलं म्हणून मी थोडंसं खाऊन बघितलं. आणि तसंही बाजारातनं आल्या आल्या असं होतं की काहीतरी पोटात थंड किंवा असं पाणी इतकं गटगट प्यावं असं होतं ना. तर बाजारातनं येऊन तसं पण माझा एक आता तासभर होऊनच गेलेला आहे आणि मगच मी भाज्या सगळ्या काढायला घेतलेल्या आहेत. तोपर्यंत बाजारातनं आणलेले चिरमुरे भेळ वगैरे करून खाऊन झालेलं आदिती अनुष्काचं. आणि आता मी बाजार करते. तर बाजार म्हणावा तितका स्वस्त नाही, म्हणजे बराच महाग आहे त्यांना. आहे उन्हाळा आहे बरोबर, महाग असणारच. तर आता सगळ्या भाज्या बघा इकडे हे करून घेते. मेथीची भाजी तर अख्ख्या बाजारात ताईंनो बघायला नव्हती आणि फ्लॉवर वगैरे अगदी एखाद्या दोन ठिकाणी होता, काही ठिकाणी तर खराब होता. कोथिंबीरसुद्धा पुढे मी दर सांगितले आहे आणि ना एवढ्याच भाज्या मिळालेल्या आहेत, पण चला ठीक आहे म्हणलं. आता कडधान्य वगैरे बघितलं तुम्ही, सगळं घरात आणलेलं आहे. तर प्रत्येक गृहिणींचं हेच असतं ना. तर काय होतं ना, आमच्या आता नवीन ताई बऱ्याच जॉईन झालेत म्हणून मी सांगते, आम्ही गावाकडे राहतो आणि गावाकडे म्हटलं की तुम्हाला माहीत आहे आठवडी बाजार असतो ताईंनो. आठवडी बाजार म्हटलं की एकदम एवढ्या सगळ्या भाज्या आणाव्याच लागतात आणि त्या आठवड्याभराच्या स्टोअर पण कराव्या लागतात, त्याच्यामुळे असा बाजार भरपूर असतो.
चला तर ताईंनो आज काय बाजारात ना बघा एवढासाच आजचा बाजार आहे, बाजारातच नव्हतं काय. आणि फक्त बटाटे दिसते तुम्हाला, ग भेंडी भेंडी दहा रुपये पाव किलो, हे बीट दहा रुपयाचे पाव किलो, हे दुधी दहा रुपयाचा, काकड्या तेवढ्या आज बघा जास्त आणलेल्या आहेत, दीड किलो काकड्या मला तीस रुपयाच्या मिळालेल्या आहेत, वीस रुपये किलो होती म्हणून मग मी दीड किलो घेतली. कोशिंबीर वगैरे असली तरी मग मुलं चपातीभर माझी खाते, त्याच्यामुळं काकडी टोमॅटो मी जास्त आणते. दही लावलेलं असतं, कांदा का कोशिंबीर केली सगळं घालून की मुलं खातात. तर हे कारलं पाच रुपयाचं आहे, म्हणजे दहा रुपये पावशेर होतं, वीस रुपये पावशेर कारली होती आणि दोडका पण वीस रुपये पावशेर होतं. तर हे दोन्ही मिळून मी पावशेर घेतलं, म्हणजे कारला अर्धा पावशेर आणि दोडका अर्धा पावशेर. तर दोडकासुद्धा ताजा आहे, तर दोन्ही मिळून पडलं खाली, दोन्ही मिळून हे दहा रुपयाचं, वांगी दहा रुपयाची. आणि दुसरं बघा कांदे महागणार आहेत बरं का, असं जर कोणाला स्टॉक करून घ्यायचे असले तर करून घ्या, का तर बाजारात आज ते कांदेवाले म्हणत होते पुढच्या शनिवारी तुम्हाला तीस रुपयानं पण कांदा मिळणार नाही. मी म्हटलं असू दे, जसं होईल तसं खायचं, नको मला जादा. मग मी एक किलो कांदा आणलेला आहे. पालकसुद्धा वीस रुपये, ही एवढीशी कोथिंबिरीची जुडी आहे ना तीसुद्धा वीस रुपये. आणि दुसरं काही नाही आणलेलं बघा, हे ॲपल आहेत एक किलो, ते पण एकशे साठ रुपयाचे. आणि फ्रूट्समध्ये फक्त आता कलिंगड आणले, कलिंगडसुद्धा एक किती पन्नास रुपयाचं कलिंगड आहे, पण कलिंगड मोठं आहे बरं का, आणि एकदम असं छान आहे कलिंगड. बघा तुम्हाला मी दाखवते, कलिंगड एकदम मस्त येतात आमच्या इकडं. तर कलिंगड एक आणलेलं आहे. तर आजचा बाजार तर एवढाच होता, आता काय भरायला पण वेळ लागणार नाही. चिरमुरे आणलेले, मगाशीच त्याची भेळ झालेली आहे. आणि हे बघा आमच्यात काय आहे, फणस. सकाळी हा फणस कापलेला, अर्धे म्हणजे सगळ्यात वाटून घेतलेला, तर अर्धा अर्धे गरे अजून बघा काढायचे आहेत, तर तो पण आता हे करून घेते. तर पातळ सालीचा फणस आहे बघा, एकदम साल पातळ आहे आणि गरे त्याचे असे असे निघतात. आता हा मी कापते आणि फ्रीजमध्ये ठेवते आणि बाजार पण लागलंच भरून घेते.
तर सगळा बाजार वेगळा केला. असं काय त्यात आता शेंगा कुठल्या मिरच्या वगैरे नव्हत्या. आणि इथे कोणतरी ना हां ते समोरच्या आमच्या भाभी आलेल्या सुट्टे पैसे मागायला, त्यांच्याशी मी बोलत आहे आणि गेले त्यांना सुट्टे पैसे द्यायला. बाजारात आलेले तर माझ्याकडे पण सुट्टे पैसे नव्हते, पण चला ठीक आहे म्हटलं. आता सगळं जे काही भाज्या आहेत ना त्या पिशव्यातनी भरून ठेव आहेतच. काय बघितलं तुम्ही वांगी इकडं तिकडं. आणि आता कंटाळा आलेला आहे बघा. कधी एकदा असा उन्हाळा हा संपतोय ना ताईंनो, असं झालेलं आहे खरंच. त्या मुलांच्या शाळा सुरू होऊन ना रुटीन कधी सेट होतंय असं झालेलं आहे. खूप जास्त आता हे झालेलं झालं दहा दिवस आता इकडं तिकडं. आधी त्या अनुष्काची पण स्कूल आता सुरू होईल. आणि माझं सगळं बघा झालेलं आहे आवरून, तुम्ही बघितलं किचन वगैरे सगळं, मधली खोली काल आवरली. आता राहिलेला आहे फक्त हॉल क्लीन करायचा, तोही मी आता सोमवारी मंगळवारी करून टाकेन. म्हणजे परत परतचं रुटीन परतचं. आणि खूप जास्त ताईंनो कमेंट तुम्ही करताय की मॉर्निंग रुटीन दाखव. एक सांगते मॉर्निंग रुटीनचा काय प्रॉब्लेम झालेला आहे. सध्या मी माझ्या हेल्थकडे बरंच लक्ष द्यायला लागलेली आहे, म्हणजे प्रॉपर असं डाएट घेऊन आणि जे काही योगा क्लासेस ऑनलाईन आहेत ते सुद्धा मी लावलेले आहेत. आठ पंधरा दिवस झालं त्याच्यामुळे ना ते थोडंसं रुटीन सकाळचं मॅनेज मला होईना, माझा तो क्लासच सकाळचा असल्यामुळे पुढे मागे मी करीन. तर सगळ्या भाज्या बघा ताईंनो भरल्या, अशा पद्धतीने फ्रीजमध्ये व्यवस्थित असं ठेवून दिलेलं आहे. लिंब सगळं व्यवस्थित ठेवलं ना की गडबड होत नाही. तसंही आत म्हणाय गेलं तर माझी गडबड नेहमी असते. कसं मिस्टरांचा डबा मला रोजच असतो सकाळी आठ वाजेपर्यंत तयार करावा, त्याच्यामुळे माझं रुटीन सहसा बदलत नाही, वेगळं काही नसतं. बऱ्यापैकी माझं रुटीन तेच असतं ताईंनो. म्हणजे सकाळी लवकर उठणे, सगळ्यात पहिल्यांदा स्वयंपाक करून घेणे आणि मग उरलेली सगळी कामं करणे. तर मी तेच तुम्हाला सांगत होते की माझं रुटीन त्याच्यामुळे जरा चेंज झालेलं आहे. मग सकाळी काय होतंय, मी चटकन उठते लवकर आणि आंघोळ करून घेते आणि आठ वाजेपर्यंत भरभर असा मिस्टरांचा डबा वगैरे उरकून घेते आणि करेक्ट आठ वाजता माझा ऑनलाईन योगा क्लास होतो. तर योगा क्लासमध्ये सांगितलेलं आहे की योगा करून आंघोळ चट लगेच करू नका, अर्धा पाऊण तास तरी हे यावं. मग तसं जमणार नाही म्हणून मी आधीच आंघोळ करते, नंतर योगा केल्या करते. तर नऊ वाजेपर्यंत एक तास माझा तिथे जातो. मग ती गडबड असते, गोंधळ असतो, मग मला ते सकाळचं तेवढं शूट आता सध्या होईना झालंय. आता बघू मी घेणार आहे त्याच्या आधीची बॅच. आता सध्या आदिती अनुष्काला एक थोडे दिवस सुट्टी आहे म्हणून म्हटलं चला आठ ते नऊची बॅच असू दे. त्यांची स्कूल सुरू झाल्यावर तर आठ ते नऊ शक्यच नाही मला जुळणार, मग मला पाच ते सहाचीच बॅच घ्यावी लागणार आहे. सहा ते सातची सुद्धा बॅच मला जुळणार नाही, का तर सातचं सव्वा सात होतातच त्याचे योगा करत करत. मग तिथून पुढं माझी आंघोळ आठ वाजेपर्यंत डबा मिस्टरांचा शक्यच नाही. त्याच्यामुळे बघू आता पुढे कसं मॅनेज होतं. त्याच्यामुळे सकाळचं रुटीन मला ताईंनो शेअर करता येईना. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की म्हणजे सकाळचं रुटीन शेअर कर, सकाळचं रुटीन बघायला खूप आवडतं. तर हो करीन, जरासं वेट करा. तर आता बघा बाजार वगैरे भरला, किचनचं सुद्धा सगळं आवरलं, बाहेरचं पण सगळ्या लोटणं झाडणं तिन्ही सांजेच्या आत सगळं दिवाबत्ती व्हायच्यात सगळं करून घेतलं, आवरलं. बरीच कामं ताईंनो बरं का मी केली. बाहेरचं दारातलं झाडलं, अंगण झाडलोट असतेच, कपडे संध्याकाळचे वाळलेले घड्या घालून ठेवणे ती एक असतं काम.
इकडचा तिकडचा पसारा उचल, दारा घरातलं सगळं बघा आपल्या मागं ते असतं. आणि आता आदिती अनु बरेच म्हणजे आता जवळजवळ पावणे सात वाजलेत आणि आदितीला म्हणलं तू भांडी मांड, तोपर्यंत मी कुकर वगैरे लावून घेते. आणि अनुष्का आत्ता हातपाय तोंड धुवायला गेलेली आहे. आणि पोरी बघा कालच्या पण व्हिडिओमध्ये कमेंट होती की तुझ्या पोरी खूप गुणी आहेत आणि मदत करतात. हो बरं का, तेवढं आहे. आदिती अनुष्का शब्द पडून देत नाहीत बरं का. मी म्हटलं ना हे करून द्या गं, म्हणजे नाही नाही असं शब्दच नसतो. त्यातल्या त्यात आदिती जरा वेळाने करेल, पण ना अनुष्का अनुष्का हे करायचं आहे हे कर गं म्हणेपर्यंत हो, म्हणजे तिच्या तोंडात नाहीच न नसतंच कधी असं. त्याच्यामुळे ना पोरींवर कधीही असा राग राग होत नाही बघा, असं चिडचिड होत नाही, असं त्या मनाविरुद्ध असं कधी करतच नाहीत. म्हणजे करा म्हटलं ना तेवढंच करतात. आणि मी पण काय त्यांना सगळं सांगितलं सांगत नाही, पण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की बऱ्याच काही अशा गोष्टी असतात, मग हाताखाली अशी मदत लागते, बारीक सारीक का होईना आपलं म्हणजे म्हणतात ना खारीचा वाटा त्यांचा असला तरी ते खूप असतं हे, म्हणजे तेवढंच एक ही असतं. आता बघा एवढी सारी प भांडी असतात ना माझी घासलेली दुपारची सकाळची, तर ती मांडली ना एक आपलं काम हलकं होतं ना, आपल्या मनाला असं किती बरं वाटतं. त्याच्यामुळे खरं तर ना मुलगी घरात असावीच, मुलगासुद्धा करतो खरं तर.
चला तर या ताईनो, कोणाकोणाला आवडतो फणस खायला, फणस राहिलेला कट करून घेते. दिवसभरात पोरीनी पण फणस खाल्लेला आहे आणि राहिलेला आता कापून.
काय
आता नाही खायचा संध्याकाळचा आदिती,
का
नाही आता नाही खायचा, बास लय खाल्लाय आज. इतका फणस खाल्लाय. कोणाकोणाला फणस आवडतो? आणि हा फणस तर असला गोड आहे ना, इतका गोड आहे, इतका गोड आहे ना फणस. आणि ह्याचे गरे पण अगदी व्यवस्थित निघते. तर आमच्या इकडे आम्ही पाटण भागात राहतो ना, सातारा, तर इकडे आमच्या इकडे भरपूर फणस असतात बरं का, भरपूर म्हणजे फणसाची झाडच असतात. तर हा पण फणस, अरे इथं बघ चिकट चिकट लागले, निघायचं नाही खरं. म्हणजे तिकडे वरती जातात ना गाड्या वगैरे आमच्या, तर तिकडे फणसाची झाडच असतात, तिथं काय विकत बिकत नाही बरं का, असाच देतात किंवा खाली पडलेले असतात तेवढी वर तिकडे भागात ना फणसाची झाडं आहेत. हे बघा घरे घरी नुसते काढून घेते. तर आंबे फणस मज्जा चाललेली आहे सगळ्यांची आता. आणि सगळेजण फणस कापायला माझ्याकडे येतात का तर मला व्यवस्थित फणस कापता येतो, म्हणजे मला असे फणसातले व्यवस्थित असे गरे एक सारखे गरे असे काढता येतात, माझं बी सकट गरा निघतो. आणि आधी ती आधी ती भांडी मांडते. अनुष्का अनुष्का आंघोळ करू नको ग.
मम्मी कधी हात पाय दहा दहा वाजते.
हे बघा असंच मधल्या बाजूनं बाजूनं काढत गेलं ना तर ते बरोबर फणसाचे गरे व्यवस्थित निघते.
त्यावेळेस त्यावेळेस आधी ती मॅडम मॅडम
हम्म ए दे तिला टॉवेल.
आंघोळ कुठे केली मी? नुसती हात
गॅस बारीक केलेला, कुकर लावलाय मी आत्ताच.
दोन वेळा तोंड धुतलं.
एक गिल्लेवाल्याने एक बेबी येणार.
त्यांना नको दूध जाऊ, बेबीने दूध. हे बघा खरंच एकदम गोड आहे. चला तर ताईंनो हे बघा सगळे गरे काढून झाले. आणि हा फणस ना कापा आहे, तो बरका असतो, तो असा बिलबिलीत असतो खूप, मग तसं हे गरे बघा, हे एकदम कापा फणस आहे, त्याच्यामुळे असे गरे एकदम.
मी टाकू
हा अनुष्कानं सगळ्या बघा थांबे, हा गरे नाहीत हे अनुष्कानं बिया साठवलेत.
आणि
तर बिया कोण शिजवून खातं, कोणाला भाजून आवडतात. आता हिनं तर गोळा केलेत, भाजी सुद्धा करतात बियांची, कच्च्या फणसाची भाजी असते माहीतच आहे. तर गरे आता मी असा एक ह्याला लावायला थंबनेलला लावायला फोटो, तर मस्त असे गरे निघलेत. या बरं का तुम्ही पण खायला, सगळ्यांना आम्हाला तर खूप आवडतो, तुम्हाला आवडतो का सांगा.
आणि
आणि चला ह्या व्हिडिओ हा बास झालं समजलं.
या ही भाजी पण आवडून खावा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
अनुष्का म्हणते ही जी भाजी पण करून खरा खावा, लाईक करा, सबस्क्राईब करा, अशी अनुष्का म्हणून गेली. तर चला व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना शुभ रात्री. रात्रीच्या ताईंनो पावणे आठ वाजलेले आहेत. आत्ताशी अजून कुकर चाललेला आहे. आज स्वयंपाकाचं निवांत, बाजार असला की असंच असतं, काहीतरी खाणं होतं. मग अगं थांब अजून मी बोलते.
बाय.
बरं चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.
किती?